सर्वांसाठी एक पीक विम्याबद्दल आनंदाची बातमी आहे. तर महाशिवरात्रीनिमित्त आज सर्व शेतकरी बांधवांच्या बँक खात्यात आज दुपारी दोन वाजतापासून पीक विमा या जिल्ह्यात जमा होणार आहे. तर त्याबद्दल आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहे. हो, बरेच जिल्ह्यांमध्ये अधिक पीक विमा जमा झालेला नव्हता, तर त्याचा वाटपसुद्धा आता सुरू झालेला आहे. अधिक माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर त्यामध्ये बरेच जिल्हे वगळण्यात आले होते. तर आज दुपारी दोन वाजतापासून ज्या शेतकऱ्यांना पीक विमा मिळाला नव्हता, तर अशा सर्व शेतकरी बांधवांच्या बँक खात्यात आता पैसे जमा होणे सुरू झालेले आहे. त्यामध्ये दहा लाख शेतकऱ्यांच्या खात्यात विम्याचे जे काही दोनशे सहासष्ट कोटी रुपये इथं जमा झालेले आहे, जे की पंचवीस टक्के पीक विमा आहे. तर त्यामध्ये नागपूर, भंडारा, गोंदिया, वर्धा, चंद्रपूर, गडचिरोली, त्यानंतर यवतमाळ, बुलढाणा, अमरावती, अकोला, वाशिम, छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, लातूर, त्यानंतर उस्मानाबाद, नांदेड, परभणी, हिंगोली. त्यानंतर दोन हजार पंचवीस आणि सव्वीससाठी पीक विम्यासाठी आता मंजुरी मिळालेली आहे. जर तुम्ही रब्बी पीक विमा भरलेला असेल तर तुम्ही तुमचं स्टेटस चेक करून घ्या. जर तुमचं पीक विम्याचं स्टेटस अप्रूव्हल झालेलं असेल तर लवकरच तुमच्या बँक खात्यातसुद्धा रब्बी पीक विमा इथं जमा होणार आहे. तर त्याचा live प्रूफसुद्धा तुम्हाला इथं दाखवण्यात आलेला आहे की खरीप पीक विमा तुमच्या बँक खात्यामध्ये बरेच जिल्ह्यांमध्ये जमा झालेला आहे. तर विसवा जो जिल्हा आहे ते नाशिक, धुळे, अहमदनगर, जळगाव, नंदुरबार, त्यानंतर पुणे, सातारा, कोल्हापूर, सांगली, त्यानंतर सोलापूर. तर असे एकूण जे काही जिल्ह्यांचा समावेश आहे. जर तुमच्या जिल्ह्यात पीक विमा मिळाला नसेल व बरेच तालुक्यांची कालच यादी आलेली आहेत, तर ते तालुक्याची यादी पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. त्यावरती कालच व्हिडिओ बनवलेला आहे. तर त्या तालुक्यामध्ये जर तुमच्या गावाचे नाव असेल तर तुम्हालासुद्धा पीक विमा आता तुमच्या बँक खात्यामध्ये जमा झालेला असेल. व बरेच शेतकऱ्यांना अधिक एस एम एस आलेले नाही, त्यामुळे घाबरण्याचं काही कारण नाही. तुम्ही तुमच्या बँक खात्यामध्ये किंवा पीक विमा असं वेबसाईटवरती टाकून गु गुगलवरती जाऊन ज्या तुम्ही चेक करू शकता की तुमच्या सोयाबीन, कापूस, तूर यासाठी तुम्हाला, त्याचप्रमाणे ज्वारी याच्यासाठी किती पीक विमा तुमच्या बँक खात्यात जमा झालेला आहे व टोटल क्लेम किती झालेला आहे, यावरती पुरेपूर व्हिडिओज तुम्हाला आपल्या चॅनलला बघायला मिळेल. तर तुम्ही घरबसल्या live मध्ये चेक करू शकता की तुमच्या बँक खात्यामध्ये किती पैसे जमा झालेले आहेत. Thank you.